Surya लपवणार तुळजापासून सत्य की सांगणार तिला सिद्धार्थ त्याला दिसला होता? लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शो मध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. एकीकडे तुळजाचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करताना दिसतोय Surya आणि तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय. अशातच येणाऱ्या एपिसोडचा धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यानुसार आपण बघू शकतो की पुन्हा एकदा Surya आणि तुळजामध्ये गैरसमज होऊ शकतो. नवीन प्रोमोमध्ये आपण बघू शकतो की Surya खूप चिंतित आहे, तेव्हा त्याची बहीण भाग्यश्री तिथे येते आणि त्याला विचारते की दादा नेमकं काय झालं, तू एवढा चिंतित का आहेस? त्यावर Surya तिला सांगतो की आज मी जेव्हा दुकानात मोबाईल आणायला गेलो होतो तेव्हा मी मोबाईल घेऊन दुकानातून बाहेर निघालो आणि मला सिद्धार्थ दिसला. मी त्याचा पाठलाग केला पण आमची काही गाठभेट होऊ शकली नाही आणि त्यामुळेच मी चिंतित आहे. आणि तो भाग्यश्रीला विचारतो, हे सगळं मी आता तुळजाला सांगू का? तेव्हा भाग्यश्री त्याला म्हणते की तुळजा वहिनी कुठेतरी आता आपल्यात मिक्स होण्याचा प्रयत्न करते, आपल्यात रुळण्याचा प्रयत्न करते आणि खुश राहण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे जर तिला पुन्हा एकदा सिद्धार्थबद्दल हे सगळं कळलं तर ती नाराज होईल. त्यानंतर Surya तिथून निघून जातो आणि तुळजापर्यंत पोहोचतो तर तुळजा हसत असते आणि तिला हसताना बघून Surya आपला निर्णय बदलतो आणि तो म्हणतो की भाग्यश्री बरोबर बोलत होती, जर मी तुळजाला आता सिद्धार्थचं सत्य सांगितलं तर तुळजा पुन्हा एकदा नाराज होईल आणि तिचं हसू गायब होईल. तर सध्या तरी सूर्याने निर्णय घेतला आहे की तिला सिद्धार्थबद्दल तो काहीही सांगणार नाही. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे, तुळजाला सिद्धार्थबद्दल कळल्यावर सूर्याबद्दल तिच्या मनात गैरसमज निर्माण होणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती एन्जॉय करता हा ट्रॅक कॉमेंट करून नक्की सांगा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.